आपण कधी कधी विचार करतो की अरे मला आहे ना कोणी गाईड करायला नाही आहे, कोणी असं खास मला असं सांगणारी एक मैत्रीण नाही आहे, मी कसं स्वतःला इन्स्पायरिंग करू, मी स्वतःकडे कसं लक्ष देऊ, इतकं सारं काम आणि त्या कामामध्ये मला कोणी सपोर्ट पण करत नाही. म्हणजे काय झालं माहिती आहे, आपण वाट पाहतोय की कोणीतरी मला टीचर भेटावं, कोणीतरी मला मोटिवेट करावं, कोणीतरी मला इन्स्पायरिंग करावं. असं का विचार करतो माहिती आहे? आपण आपल्या मुलांसाठी वेळ देऊ शकतो, आपण आपल्या फॅमिलीसाठी वेळ देऊ शकतो, आपण आपल्या जॉबसाठी वेळ देऊ शकतो, बिझनेससाठी वेळ देऊ शकतो, फ्रेंडसाठी वेळ देऊ शकतो. फक्त गंमत एक होती, आपण स्वतःसाठी वेळ देतच नाही. स्वतःला काय वेळ द्यायचा आहे? असं म्हणून की स्वतःला काय वेळ द्यायचा आहे वेड्यासारखा? हा जो वेड्यासारखा वेळ आहे ना, तोच आपला प्युअर आणि खास वेळ होऊ शकतो. कधी? स्वतःला खास बनवण्यासाठी. जास्त नको, स्वतःला अशा काही पॉईंटसाठी आपण स्वतःला वेळ देऊ की जेणेकरून जे इन्स्पायरिंग आपण होणार आहे, जे काही मोटिवेट होणार आहे, जे काही आपल्याला एनर्जी येणार आहे, ते साईडच्या एन्व्हायरमेंटमुळे नाही, साईडच्या सपोर्टमुळे नाही, स्वतःच्या आनंदासाठी स्वतःला आपण ज्यावेळेस स्वतःला वेळ देऊ ना, त्यावेळेस आपण खास बनवू शकतो. कारण आपल्याला आहे ना पहिल्यापासून, म्हणजे पहिल्यापासून कसं लहानपणीपासून हाताला धरून चालवायची सवय. लहान बाळ असतं त्याच्या हाताला धरलं की ते चालायला शिकतं. थोडं मोठं झालं की मग टीचर येतं आपल्या लाईफमध्ये. थोडं मोठं झालं, मुलगी असेल तर सपोर्टिव्ह हजबंड बनतात. नंतर थोडंसं तिचं वय वाढत जातं, मुलं सपोर्टिव्ह बनतात. ह्या सगळ्या सपोर्टिव्हमध्ये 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 ती काही न करता काही न करता स्वतःच्या लाईफला स्वतःला ॲनालाइज करायच्या अगोदरच, स्वतःला पाहायच्या अगोदरच ती सगळ्यांबरोबर हळूहळू हळू पुढे जाते. आणि असं बरंच वय झाल्याच्या नंतर काही शब्द तिच्या मनाला लागतात. ज्यावेळेस ती दुसऱ्या गोष्टी रिलॅक्स होऊन ऑब्झर्वेशन करायला लागते, त्यावेळेस ती विचार करते, अरे मी तर असं स्वतःला कधी पाहिलंच नाही. जर तुमच्याबद्दल ही असं होत असेल ना, तर थोडं थांबा, थोडं रिलॅक्स व्हा. जे इन्स्पायरिंग भेटतं, जे काही मोटिवेट भेटतं, जे काही आपल्याला टीचर पाहिजे ना, आपण सेल्फ होऊ शकतो. कधी विचार केला? हे मिराकल आहे. जर इन्स्पायरिंग व्हायचं असेल तर स्वतः होऊ शकतो. आपण तीन पॉईंटचा विचार करून खूप छान स्वतःला भारी बनवू. सगळ्यात अगोदर स्वतःशी थोडंसं संवाद करायचा आहे, स्वतःशी थोडं टॉक करायचं आहे, स्वतः थोडं बोलायचं. कसं बोलायचं की हां ठीक आहे ना, मी खूप खुश आहे, I can do it, मी हे खूप छान पद्धतीने करू शकते, मला तो काम करण्यात आनंद आहे. हां, मी थोडंसं आता रिलॅक्स होते, थोडंसं रिलॅक्स होऊन रिचार्ज करते स्वतःला आणि परत कामाची सुरुवात करते. हे शब्द आपल्या स्वतःला इन्स्पायरिंग करू शकतात. बघा आत्ता सध्या आहे ना, आपले मुलंसुद्धा खूप धावपळीमध्ये आहेत, घरातले सगळे लोक धावपळीत. आपण ब्लेम कुणाला करणार? ठीक आहे, आपल्या मैत्रिणी त्या पण धावपळीत, आपण जिथे जॉब करतोय ते सुद्धा आपापल्या सिच्युएशनमध्ये खूप धावपळीत आहेत. वेट कुणाचा? वेट नकोय झाला, वाट कुणाची पाहायलाच नको. जे काय करायचं स्वतः डिसिजन घेऊ. म्हणजेच काय, स्वतःशी आपण बोलू, स्वतःला एनकरेज करू. ठीक आहे ना, सुरुवातीला आपल्याला ते थोडं एडगळ्यासारखं वाटेल, वेडा पण वाटेल, पण हे वेडापण स्वतःला तुम्हाला खूप भारी बनवू शकतं. तर आजपासून पॉईंट लक्षात ठेवायचं की आपण स्वतःला खूप छान कसं मी बोलू शकते. जसं की आपण लहान बाळाला कसं बोलतो की काही नाही, तू करू शकतोस, मला माहिती आहे तू खूप छान करतो. हेच वाक्य आपण आपल्याला बोलायचे.
आपल्याला जर आपल्यामध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर नक्कीच आपण ह्या वेळासारखा जो पॉईंट आहे तो केला पाहिजेच. खूप खास आहे. तुम्ही स्वतः हा हळूहळू ज्यावेळेस बोलायला लागताना, स्वतःला एन्करेज करताना नक्कीच तुम्हाला खूप आनंद होईल. तुम्हाला असं वाटेल की अरे मी स्वतःला कधी बोललेच नव्हते आणि काय बोलायचं, पण ते छोटंसं बोलणं सुद्धा तुम्हाला खूप एन्करेज करू शकतात. दुसरा पॉईंट, आता काय आहे, आपण ज्यावेळेस प्रोग्रामसाठी कुठे गेलो ना, आपल्या डोक्यात फक्त कम्पॅरिझन येतं. आपल्या गेस्ट जे येतात त्यांचे आपले रिलेटिव्ह असतो त्यांच्याबरोबर आपण कम्पॅरिझन करतो. ह्या कम्पॅरिझन तुलनेमुळे काय होतं माहिती आहे का, आपण इतक्या दिवसापासून हा काय प्रपंचाचा राडा घेऊन चाललोय, इतकी छान फॅमिलीची केअर करतोय, तिथं आपण स्वतःला कमी लेखतो. ती किती चांगली, तिचं किती चांगलं, त्यांचं किती चांगलं झालंय. खरं सांगू, सिक्रेट ही गोष्ट आहे, सगळे असंच आपल्या माइंडमध्ये विचार करतायत की ही किती चांगली आणि ते किती चांगली. गंमत अशी आहे, सगळे आपल्या सिच्युएशनमध्ये पळतायत, त्यांना त्रास होतोय, तरीसुद्धा असं फेस्टिवल असेल, प्रोग्राम असेल, ते असं आपल्या स्वतःला आनंदी आहे, खुश आहे असं दाखवतात. त्याच्यामुळे त्यांच्या फसव्या आनंदाकडे तुम्ही लक्ष नका देऊ. तुम्ही फक्त स्वतःकडे लक्ष द्या की मी जे काही छान चालली, मी सगळ्यांना घेऊन चालली, मी सगळ्यांना सपोर्ट देते घरात, तर मी बेस्ट. म्हणून इथून पुढे जर तुम्ही स्वतःला तुम्ही खास वेळ काढत असाल तर तुम्ही इथून पुढे स्वतःला कंपॅरिझन दुसऱ्यांबरोबर करायचं नाही. हा जो पॉईंट तुम्ही एकदम मनातून स्वतःसाठीचा उपयोग करायला लागलात, यूज करायला लागलात, तर नक्कीच तुम्ही तिथे जिंकलात आणि त्याच्यानंतर तुम्ही नक्कीच स्वतःसाठी इन्स्पायरिंग बनू शकतात, स्वतःलाच मोटिवेट करू शकता, स्वतःची स्वतःच टीचर. आता तिसरा पॉईंट खूप खास बरं का, जर तुम्हाला स्वतःसाठी खास करायचं आहे ना तर तुम्हाला आहे ना छोट्या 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 ॲक्शन घ्यावं लागतील. ॲक्शन म्हणजे फक्त मनात येतंय, रात्री झोपताना आपल्याला खूप सारं येतं, पण सकाळी उठल्यावर असं वाटतं की नको आता कुठे स्वतःला वेळ देत बसू, रात्री ठरवलं होतं नाही बाबा सकाळी मुलांचे डबे, सगळ्यांचं आवर, झाड झूड क्लीन करायचं सगळं, मग काय दुपार होती. मग तुम्ही जे स्वतःसाठी ॲक्शन घेणार आहे, कोणती ॲक्शन घेणार आहे, कोणतीही छोटीशी ॲक्टिव्हिटी, ठीक आहे. आज आहे ना मी जे थर्टी मिनिट्स आहेत, अर्धा तास आहे, स्वतःसाठी योगा, स्वतःसाठी काय फक्त रिलॅक्स बसणं, स्वतःसाठी काय फक्त चहा करून पिणं आणि त्या स्वतःच्या आनंदात बसणं, हे छोटंसं ॲक्शन आहे, ठीक आहे ना. मी थोडंसं विचार केलाय, थोडं रिडिंग करावं, तर थोडंसं एकच पान वाचा. जसं की स्कूल टाईम तुम्ही एक्झामच्या वेळेस खूप सिरियस घेऊन रीड केलं होतं ना, तसं थोडंसं ट्राय करा, छोटीशी ॲक्शन घ्या पण प्रॅक्टिकल करा. ह्या हे छोट्याशा गोष्टी येतात, थोड्या वेळसाठी असं वाटतं की एवढा सगळा गोष्टी मी सगळ्यांसाठी केल्या, पण ही छोटीशी गोष्ट मी स्वतःसाठी विचारच नाही केला. तर इथून पुढे स्वतःसाठी खास वेळ काढा, फक्त वीस मिनिटं जरी काढले ना, एवढं सगळं मला माहिती आहे तुम्हाला बसायला टाईमच नाही आहे रिलॅक्स, तुम्ही मेन आहेत घरातले, तरीसुद्धा स्वतःला भारी बनवण्याकडे थोडा वीस मिनिटं काढा आणि त्या ॲक्शनकडे लक्ष द्या. तुम्ही ठरवले ना मला थोडा झुंबा पण आवडतो, ठीक आहे, तुमच्या आवडीचे गाणे लावा, त्याच्यावर डान्स करा. तुम्हाला वाटतं नाही मला आज पार्कमध्ये फिरून यायचं, तुम्ही मस्तपैकी तुमच्या आवडीचा ड्रेस घाला आणि निघा ना, वीस मिनिटात जाऊन या, अजिबात लेट होणार नाही. आणि जर तुम्हाला वाटलं स्वयंपाकाला लेट होईल, फास्ट करा स्वयंपाक. म्हणजे वीस मिनिटे तीस मिनिटे रोजचे एक दिवस सुद्धा असा गॅप नाही करायचा. रोजची ॲक्शन तुम्हाला मोटिवेट करू शकते, इन्स्पायरिंग करू शकते.
मी चॅलेंज देते तुम्हाला, जर तुम्ही अशा प्रकारे स्वतःला ह्या दोन तीन स्टेपमध्ये पाहायला लागलात ना, तुम्ही खास बनताल आणि तुम्ही म्हणजे नवीन वर्षासाठी खूप खास बनण्यासाठी स्वतःला चॅलेंज करून पहा, त्याचा रिझल्ट पहा. तुम्ही स्वतःसाठी मॉडेल बनलेले असणार. हे माझं स्वतःचं एक एक्झाम्पल आहे. तर अशा प्रकारे मोटिवेट जर व्हायचं असेल, इन्स्पायरिंग व्हायचं असेल, स्वतःसाठी वेळ द्या आणि त्यातून स्वतःला भारी बनवा. इन्व्हायरमेंट जे आहे बाहेरचं ना, त्याला ब्लेम करूच नका. ते बिचारे सगळे धावपळीत आहे. तुम्ही स्वतः काय करू शकता स्वतःसाठी, ते खूप मॅटर करतं तुमच्या विचारासाठी. तर मग काय, असाच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. आणि हां, स्वतःला इन्स्पायरिंग आपण स्वतःच करू शकतो हा विचार विसरू नका. तर thank you.